नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailash Gawade vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी कैलास गावडे, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथं हा माझा डाळिंबाची बाग आहे आणि मी आपल्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधत आहे. तर पहा मित्रांनो, जवळपास आपण 2 लाखाच्या आसपास खर्च करून या बागेवरती मंडप केलेला होता आणि आता फळं काढणीला आल्यामुळे या बागावरचा आपण मंडप सोडलेला आहे. 4-5 मजूर 2-3 दिवसापासून काम करतात मजूर मंडप सोडण्याचं. तर पाहू शकता या बाजूला अजून बाकी आहे मंडप काढायचा. पहा, ह्या प्लॉटवरचा अख्खा मंडप काढायचा राहिलेला आहे. या बाजूचा सगळा मंडप काढलेला आहे मित्रांनो. तर आता हे मित्रांनो कापड आहे नायलनचं. आता ह्याची गोळा करून असा गठडी बांधायची आणि आपल्या घरी एका शेडमध्ये नेऊन टाकायचं, जेणेकरून याचा पुढच्या वर्षी परत ह्या कागदाचा आपल्याला उपयोग होणार आहे. जवळपास या कागदाचं 3 वर्ष व्हॅल्यू आहे, म्हणजे 3 वर्षाची गॅरंटी आहे. 3 वर्ष हा नायलनचा कपडा आहे, हा 3 वर्ष चालतो मित्रांनो. आणि जवळपास आता हा 2 महिने झालेला आहे आपण बागेवरती टाकला होता. तर हा बागेवरती आपण मित्रांनो उन्हापासून फळांचं संरक्षण व्हावं म्हणून आपण हा बागेवरती टाकला होता आणि आता तो काढून घेतलेला आहे. एका बाजूचा काढलेला आहे, या बाजूचा काढलेला आहे आणि या बाजूचा अजून काढण्याचा बाकी आहे. तर बघू शकता मित्रांनो, कागदाचा किती फायदा झालेला आहे. फळांना बघा, क्वालिटी, कलर खूप छान आहे. केवळ हे कागदामुळं शक्य झालेलं आहे. जर कागद जर नसता तर मित्रांनो इथं असे फळं उन्हाने तापतात आणि मग काळे पडतात. त्याच्यामुळे आपण हा एवढा 2-2.5 लाखाचा खर्च करून या डाळिंब बागेवरती मित्रांनो आपण कागद टाकलेला होता आणि त्याच्यामुळेच फळांना क्वालिटी, कलर, चकाकी चांगली आहे. तर मित्रांनो असं दरवर्षीच कागद आपल्याला टाकावा लागतो उन्हापासून संरक्षण. ज्यावेळेस फळं बाग धरल्याच्या नंतर 1-2 महिन्यानंतर फळं ज्यावेळेस साईज व्हायला त्यांची सुरुवात होते त्यावेळेस त्यांना उन्हापासून संरक्षण म्हणून आपण हा मंडप केला होता. तर मित्रांनो हा सगळ्या प्लॉटचा मंडप सोडून झालेला आहे. आता 1-2 प्लॉटचा मंडप सोडायचा राहिलेला आहे. तर पहा मित्रांनो, फळांची क्वालिटी पाहू शकता, खूप सुंदर अशी बाग आलेली आहे आपली. आणि मित्रांनो लाखो रुपये अगोदर खर्च या बागेसाठी करावा लागतो आणि त्याच्यानंतर चांगलं मार्केट वगैरे जर भेटलं तर आपले पैसे वसूल होतात. तर मित्रांनो बघा, आता सध्या एवढ्या 1-2 दिवसात हा बाग आपला काढायचा आहे. सध्या व्यवहार चालू आहे 100 रुपयांनी जागेवरती 100 रुपये किलोने एक व्यापारी आपला हा पूर्ण टोटल अख्खा बगीचा मागत आहे. तर आमची अपेक्षा थोडी जास्त असल्यामुळे आमचा व्यवहार अजून झालेला नाही, पण एवढ्या 1-2 दिवसामध्ये व्यवहार नक्कीच होईल. आणि टोटल हा बाग जे फळं काढणीला आलेले आहे हे नक्कीच मित्रांनो निघतील. तर अशा पद्धतीनं मित्रांनो डाळिंबाचं नियोजन असतं. तर जवळपास मित्रांनो एका झाडाला 2 कॅरेट माल निघू शकतो. तर साधारणपणे मित्रांनो 100 रुपये किलो जरी गेला तरी एका झाडाचा 2 कॅरेट जर माल निघाला तर 4000 रुपयाला एक झाड मित्रांनो पडतं ते. तर असे आपले जवळपास 1500-1600 झाडं असतील. काही झाडांना मित्रांनो 2 कॅरेट निघतील, काहींना 1.5 कॅरेट निघेल, काहींना 1 कॅरेट निघेल, अशा पद्धतीचा माल आहे, बघू शकता. तर सध्या तरी 2000ला कॅरेट जात आहे. 100 रुपये किलो म्हटल्यावरती रेट थोडा कमीच आहे. गेल्या वर्षी याच्यापेक्षा रेट जास्त होता, 3000पर्यंत कॅरेट गेलं होतं, पण ह्यावेळेस रेट कमी असल्यामुळे 2000ला कॅरेट जाऊ शकतं. आता सध्या 100, 105, 10पर्यंत मार्केट आहे, पण आपला 100 रुपयांनी व्यापारी मागत आहे, तर तो आपण त्याला तोडून आपल्या शेडमध्ये टाकून द्यायचा. तो तिथंच एक 10-5 त्यांची मजूर असतात आणि त्या मजूरच्या माध्यमातून ते डायरेक्ट पॅकिंग बनवतात आणि डायरेक्ट परदेशामध्ये माल हा पार्सल करतात. तर तोसुद्धा आपला व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. बागाची तोडणी वगैरे झाल्याच्यानंतर ती कशी पॅकिंग बनवतात आणि कसा तो माल पुढे पाठवला जातो हे सर्व आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ह्या डाळिंबाचं खूप संगोपन करावं लागतं. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो आपण कुठून माझा हा व्हिडिओ पाहताय ते पण कमेंट करून सांगा. आणि नवीन माझ्या चॅनलवरती असेल तर मित्रांनो निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच माहितीचे खूप छान छान सुंदर व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच येतील. आणि मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नवीन काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर खूप छान सुंदर असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तर आपण नक्की त्या व्हिडिओला भेट देऊन, चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. आपण माझा आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.